हा विजय आहे तो सर्व चिंचवड मतदारसंघातील सर्व मतदार स्वर्गीय लक्ष्मण भाऊ जगताप यांना मी समर्पित करतो महायुतीचे सर्व नेते मग आमचे महाराष्ट्राचं कणखर नेतृत्व देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे अजितदादा पवार आठवले साहेब यांना मी, मी समर्पित करतो त्यांनी जो माझ्यावर विश्वास ठेवला तो निश्चितच येणाऱ्या काळामध्ये मी सार्थ करेल आणि कार्यकर्त्यांनी जे काही कष्ट घेतलं अपार कष्ट घेतलं कारण लोकसभेच्या निवडणुकीनंतर जे काही सर्व कार्यकर्त्यांनी कष्ट घेतलं त्यामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये मोरेश्वरची भोंडवे असतील नाना काटे असतील प्रशांतजी शितोळे असतील चंद्रकांत नखाते असतील या सर्व ज्येष्ठ मंडळींनी मन मोठं करून माझ्यासाठी जे स्वतः उमेदवार असल्यागत त्यांनी निवडणूक लढली त्याचा हा प्रत्यय आहे असं म्हटलं जात होत निश्चितच मी सांगेल की मी मागच्याही मध्ये म्हटलं होत की आयात उमेदवार दिला आणि जो उमेदवार निवडणूक टू निवडणूक दिसतो त्याला जनतेने जागा दाखवलेली आहे आणि निश्चितच डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या हट्टापाई पवार साहेबांची ही जागा हक्काच हे पिंपरी इंचोड मध्ये पवार साहेबांना जो हा नामुष्कीचा पराभव स्वीकारावा लागला हा निश्चितच साहेबांच्या जीवारी लागणारा आहे आणि लोकांनी जो जोश दाखवला पवार साहेबांचं प्रेम होतं म्हणूनच त्या उमेदवाराला लाखाच्या आसपास मत पडली अदरवाइज त्याला लाखाच्या आतमध्येच मत मतं पडली असते जबाबदारी होती शहरातील अध्यक्ष उमेदवारांमध्ये जबाबदार इने उमेदवार आपले आलेले आहेत पुढचं चित्र काय बघताय तुम्ही राज्यातला आणि खास करून महानगरपालिका असते निश्चितच महानगरपालिका ही आम्ही महायुती महायुतीमध्येच लढणार आहोत आणि महायुतीच्याच जोरावर महायुतीच पुन्हा महापालिकेमध्ये सत्ता असणार आहे आणि ज्या पद्धतीने वर्षभर अध्यक्ष या नात्याने काम केलं तर त्याची प्रचिती तुम्ही पाहताय शिनसड असेल भोसरी असेल आणि पिंपरी असेल तिन्ही ठिकाणी महायुतीचे उमेदवार हे वर्गोश मतांनी विजय झाला आणि ठिकाणी बॅनर लागले त्यावर कॅबिनेट मंत्रीचा देखील उल्लेख करण्यात आलेला आहे वेद लागले कुठेतरी मंत्री पदाची आ... नाही हे कार्यकर्त्यांची इच्छा असती कार्यकर्त्यांना प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की आपल्या नेत्याला काहीतरी पद मिळावं ना ना, ना। आ...